गाड्या. मला सांगा, दोघांच्या मरणात काय फरक आहे? हा, शरीर जळण्याच्या सरणात फरक आहे, पण मरणात माणूस मेला कशावरनं? हात तुटला म्हणून, पाय मोडला म्हणून, डोळ्यानं दिसना म्हणून. मग माणूस मेला कशावर म्हणतात? त्याचा श्वास बंद झाला. श्वास बंद झाला की डॉक्टर सांगतो, अब काम हो गया, चलो लेके जाओ. ॲम्ब्युलन्स मध्ये टाकतात, नेऊन बेडमध्ये ठेवतात. कुठं? दवाखान्यात. ॲम्ब्युलन्स मध्ये आणल्यास बेडमध्ये नेतात का?
जय श्रीराम.
हा? सोप्यावर बसवतात हा? वट्ट्यावर. कुठल्या? बाहेरच्या. काय पटापटा पाठ करून आल्या बसले. ठोकळा लावणार, चौघ जण उचलणार. बघा, किती गावामध्ये श्रीमंत असला तरी त्याचा मुक्काम कुठे शेवटचा? स्मशानात. गरीबाचा काय त्याच्यासाठी वेगळं स्मशान बांधलंय का? एक लक्षात ठेवा. तसं भक्ती करणाराचा कलर कमी अधिक असेल, भक्ती करणारा कोण्यातरी देशात असेल, भक्ती करणारा कोण्यातरी वेशात असेल, पण भक्तीमध्ये फरक नाही. भारतातल्या गंगेतलं पाणी आणि अमेरिकेच्या गंगेतलं पाणी दोन्ही पाणीच आहे. फक्त ते तिथं अमेरिकेच आहे आणि हे पण दोन्हीमध्ये वाहणार पाणीच आहे. तसं भक्ती करणारा इंग्रजीमध्ये बोलला तरी म्हणणार गॉड ब्लेस you. काय म्हणणार तो? देवालाच येऊन. मराठीतला काय म्हणून? देवा मी तुला शरण आलो. हिंदी मधला म्हणेल प्रभू आपके चरणों में प्रणाम.
जय श्रीराम.
भाषा बदलतील, स्थान बदलतील, व्यक्ती बदलतील, पण भक्ती बदलत नाही.
जय श्रीराम.
कन्या विक्रय लोभात. नारद म्हणले, साहेब एवढंच नाही, कोणाचाच कोणावर विश्वास नाही. पार्वती म्हणले, नारदा बाकीच्याच मला माहित नाही, पण माझा भोळा महादेव माझ्यासाठी चांगला आहे. थोडा आवाज द्या. माझा महादेव. बऱ्याच माऊल्या म्हणतात बघा, दारू पिणाऱ्या मालकाला जर शेजारीन काही म्हणली तर ते मालक काहीच बोलत नाही, पण मालकीन तिच्यावर तुटूनच पडते. तुला काय करायचं का, तुझ्या घरचं पेतो का, माझा नवरा. महाराज, अशा मुलींना मी तर म्हणतो दंडवत केला पाहिजे. ती स्वतः दणके देईल कुणाला?
लाटणं काढून हाणीन, पण दुसऱ्यानं बोललेलं सहन होणार नाही. का? तो तिचा अधिकार आहे. आपल्या मालकाला दुसऱ्यानं बोललेलं जिला खपत नाही समजावं ती खरी पत्नी. आणि दुसऱ्याच्या घरी जाऊन जर म्हणत असेल काय नसतं पिऊनच येतंय माझ्या नशिबाला, माझ्या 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 सुरू करतो. अपने की बुराई मत करो, अपने की अच्छाई बताते रहो. तर नारद म्हणले, आई साहेब मला वाटलं होतं म्हणले मृत्यू लोकातल्याच माता काय भोळ्या नाही, पण देवाची बायको तुम्ही असून सुद्धा भोळी ते भोळीच. मी एक गोष्ट सांगायला आलतो पण तुमचं बरं चाललंय म्हणल्या सांगू कशाला. नारदा नेमकं ती कोणती गोष्ट? आई साहेब तुमचं बरं चाललंय ना मग कशाला सांगू? पार्वतीला संशय आला. कुणाचा? नारदाचा. आणि नारद बोलतात म्हणजे नारद कधी खोटं बोलत. नारदा मला तेवढी गोष्ट सांगा. नारद म्हणले, आई साहेब तुमचं चांगलं चाललंय, तुमचं आनंदात आहे, उगाच कशाला सांगायला आलतो, पण आता तुमचं एवढं चांगलं चाललंय म्हणलं कशाला सांगून भांडण लावून आता लागायचं राहतंय बाई. त्यावेळेला आई साहेब म्हणल्या, नारदा मला एकदा तेवढी गोष्ट सांगा. नारद म्हणले, आई साहेब नेमकं आतापर्यंत मला देवानं काय काय सांगितलं? म्हणले मला मनातल्या ध्यानातल्या विचारलेल्या प्रश्नाच्या सगळ्या उत्तर देतात. नारद म्हणले, नारायण नारायण नारायण, आतापर्यंत तुम्हाला जे सांगितलं दुसरंच सांगितलं, पण मी सांगाय आलो ते कधीच सांगितलं नाही. मग तर पार्वतीच्या डोक्याचे केसच उभे राहिले. पार्वती म्हणली, मी कैलासावर दुसरी पार्वती काय कुठं आहे का काय? कुणावर शंका आली? कुणावर? हा, आणि हे पहा, एक स्त्री कितीही त्रास सहन करू शकते पण हे सहन करू शकत नाही. ती भगवान शंकराची पत्नी पार्वती म्हणली, नारदा एकदा ती गोष्ट सांगा मग बघते. कुणाची? कुणाची? महादेवाची. कोण म्हणलं? महाराज पार्वतीनं असे डोळे लाल केले, पार्वतीचे केस असे उभे झाले आणि पार्वती लट लट कापू लागली. पार्वती म्हणली, नारदा एकदा ती गोष्ट सांगा मग बघते. कुणाची? महाराज महादेवाला बघायला लावणारी पार्वती आहे. उगाचच म्हणायचं. तुम्ही ओसरणीला राहताना सगळे ओसरणी, हे ओसरणी पट्टा आहे. उगाचच तिकडून एखाद्या शेजाऱ्याने याच तुम्हाला म्हणायचं, काकू तुम्ही कुठे गेलतात? मी कथेला गेलते.
गावामध्ये मोंड्यात नाही नाही काही नाही, माझी नजर चूक झाली त्याची. म्हणजे वहिनी तुम्ही कथेला, दादा तिथं मोंड्यात गाडीवर फिरत होता. आता माझं काही लक्ष नव्हतं, पण दादाच्या गाडीवर कोणतरी साडी होती. आता कसा कार्यक्रम होतो बघा पुढं. एवढं म्हणल्यास ही कथा ऐकलेली पर्स तिथंच टाकली. घरी गेली, स्वयंपाक केला नाही, कुकर लावलं नाही, दारातल्या दिवा लावला नाही, काय नाही. जगदंबा वाट बघू लागली. कुणाची? हा, मालकाची. तो आल्या आल्या म्हणला घे बटर, ती म्हणली टाका गटरात. अगं झालं काय, राहिलंय काय म्हणली आता माझं? म्हणजे आई बोलली का, बाबा बोलले का, कोणी काय म्हणलं का? कशाला म्हणतील, माझंच नशीब फुटक. हा म्हणला नेमकं झालंय काय तुला सांग, झालंय काय? तुम्हाला जर पटत नसेल तर मला नेऊन सोडा. कुठं? ते म्हणला हिला बोललो नाही, रागावलो नाही, हिनं सांगितलेलं सगळं घेऊन आलोय, तरी माझ्यावर एवढं चिडली नेमकं. ते म्हणला बघ मला काही कळना तुझ्या डोक्यात काय, तर मला एकदा सांग तुला काय झालंय. ती म्हणली एकदाच सांगाले, मला नेऊन सोडा का? तो म्हणला तुला जाण्यासारखं झालंय काय? म्हणले आता राहू तरी कशाला. तो म्हणला गडबड दिसत्याकडे काहीतरी कुणतरी काडी लावलेली दिसत्या. हा म्हणला नेमकं तुझ्या मनात काय सांग, मला जर तुम्हाला तुमच्या जवळ ठेवून घ्यायचं असेल तर एक सांगा, दुपारी नांदेडच्या मोंड्यामध्ये तुमच्या गाडीवर कोण साडी होती सांगा. ते म्हणलं तुला कोण सांगितलं? कोणी का सांगना, पाठीला डोळे असतील. कशाला? पाठीला डोळे भूताचे असतील. कुणाच्या? महाराज तो म्हणला अगं तुला काय सांगाव, ताई आली होती, 2-3 ठिकाणी डॉक्टरकडे दाखवलं, पोटाचा काही विलाज होईना म्हणून इकडून तिकडून या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी डॉक्टरला दाखवलं, इथं कुठंच जमलं नाही म्हणून ती गाडी रेल्वे स्टेशनला लावली. आम्ही दोघं संभाजीनगरला गेलो, ताईला तिथं ऍडमिट केलंय आणि मी आता डब्बा घेण्यासाठी परत आलोय, मला निघायचं. ताई होत्या होय, मग थांबा 10 मिनिटात डब्बा बनवून देते. गडबड बघा, गडबड कशी येते.
जय श्रीराम.
संशयानं घात होतो, विश्वासानं प्रेम वाढतं.
ताई होती डब्बात, मीच येते म्हणली सोबत. बदल इतका झाला. आणि तिथं जर दुसरी साडी असती तर ही म्हणली असती आता काडी मोड करू. बघा गडबड कशी. पार्वतीला सांगितलं, आई साहेब नेमकं तुम्ही करून करून काय करणार? पार्वती म्हणली मी माझ्या बापाच्या घरी जाणार, इथं राहणार नाही. नारद म्हणले आई साहेब जास्त बोलू नका, मला माहित आहे शहाण्यानं नवरा बायकोच्या भांडणात पडू नये. का? दोघं कधी गोड बोलतील आणि कधी भांडणं करतील. भांडणं करतील माणसं असताना आणि गोड बोलतील दोघं असताना. दोघं भजे करून खातील आणि माणसं असल्यानंतर म्हणतील थांब बघतो हिला मारू दे जरा. माणसं धरतात. तेव्हा बघा पार्वतीला सांगितलं, आई साहेब भगवान शंकर गोड बोलण्यात पटाईत आहे, तुम्हाला गोड बोलण्यामध्ये विषय विसरतील. पार्वतीनं सांगितलं आज गोड बोलणं ऐकणार नाही, काहीच मानणार नाही, फक्त मला तेवढी गोष्ट सांगा मग बघते. कुणाची? त्यावेळेला भगवान शंकराला नाविलाज झाला नारदांना, आणि नारदाने सांगितलं भगवान शंकराकडे हे काम केलं पाहिजे. नारद म्हणले साहेब मनातल्या ध्यानातल्या विचार प्रश्नाची उत्तरं दिली. मला सांगा एक गोष्ट तुम्हाला सांगितलीच नाही. पार्वती म्हण नारदा मी 3:30 वाजल्यापासून आतापर्यंत ऐकते, ती गोष्ट सांगावी, लवकर सांगा. आई साहेब देवाच्या गळ्यामध्ये असणाऱ्या मुंडमाळा कोणाच्या तुम्हाला सांगितलं का? पार्वती म्हणली नाही. मग विचारा म्हणले. नारदाने गळ्यात विणा टाकला, हातात चिपड्या घेतल्या, नारद विणा वाजवत निघाले. तिकडून भगवान शंकर येऊ लागले. येणाऱ्या भोलेनाथाने नारदाला पाहिलं, प्रणाम केला. भोलेनाथ प्रणाम. प्रणाम नारद जी. माता पार्वती आपका घर पे इंतजार कर रही है. भोले बाबा म्हणले जिस घर से नारद आप आते हो माता घर पे इंतजार ही करती है, न जाने मेरे सामने कौन सी मुसीबत खड़ी करके आए हो. गेले भोलेनाथ. घरी गेलं, स्वागत नाही, बसा नाही, पाणी नाही, चहा नाही, रुसून बसली. जुन्या काळात रुसायला घर असायचे, आता बसायला घर राहिली नाही. हे पहा, काय ते 1 BHK 2 BHK 1 BHK 2 BHK, कारण एक लेकरून दोघं नवरा बायको, त्याला काय म्हणायचं 1 BHK असंच ना, एक हॉल एक किचन एक बेड. तर बघा पार्वती रुसली, तिथं भगवान शंकर गेले. भगवान शंकरानं सांगितलं पार्वती अशी उदास का बसली? बघा विनोद थोडा सोडा, पती पत्नीला एकमेकाचे भाव कळावे तर संसार सुखाचा होतो. आणि जर तेच बेभाव झाले, बघा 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 मी काय बोलतो, तर भाव कळले तर आनंद आहे. आणि ते जर बेभाव झाले, बेभाव कळतं ना? पार्वती रुसल्याबरोबर भगवान शंकर गेले आणि म्हणतात, पार्वती का रुसली? माझ्यासारखा त्रैलोक त्रिनेत्रधारी परमात्मा भगवान शंकर पती असताना तू दुःखी व्हावं, काय अडचण आहे तुझी? म्हणले, देवा अडचण काही नाही, फक्त मला माझ्या बापाच्या घरी नेऊन घाला. भगवान शंकर म्हणले, का? मला तुमच्या जवळ राहायचं नाही. कशामुळं? तुम्ही खोटं बोलता. भगवान शंकर म्हणले, मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात कधी खोटं बोललो नाही आणि हिनं तर आरोप केलाय, बरं दुसऱ्याने केला तर कोणाला खोटं वाटेल, पण पत्नीच माझी आहे. त्यावेळेला पार्वतीला विचारलं, काय खोटं बोललो देवा? आतापर्यंत सगळं सांगितलं. जर तुम्ही माझ्यावर प्रेम करत असाल, माझ्यावर जर तुमचं प्रेम असेल तर मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्या, नाहीतर मला माझ्या बापाच्या घरी देऊन सोडा. भगवान शंकर म्हणले, कोणी देईना गेलं, हिमालयानं दिली. कारण माझ्यासारखा नवरदेव कलियुगात 2025 ला कोणी स्वीकारणार नाही. का? ज्याचं काळीवर शेत नाही, पांढरीवर घर नाही, ज्याला आई नाही, ज्याला बाप नाही, ज्याला मित्र नाही, ज्याला शत्रू नाही, स्मशानामध्ये राहतो, मेलेल्या माणसाची राख अंगाला लावतो, मुंडके गळ्यात घालतो, व्याघ्रांबर परिधान करतो, साप गळ्यात बांधतो, डोक्यावर गंगा आणि चंद्र एकत्र राहतो, जटा वृक्षाला बांधतो, हातामध्ये कमंडलू खडावा घेऊन फिरतो, असा अमंगळ जावई कुठेही नको आहे. एकदाच हिमालयाला लग्न करून दिले, आता दुसरी मिळायची नाही, पार्वती गेलेली परवडायची. भोलेनाथ म्हणले, बोल देवी, तेरे मन में जो भी सवाल है उसका जवाब दे दूंगा, लेकिन मेरी एक मन की बात कहता हूं. हिमालय के दरबार में मैं दूल्हा बन के जब आया था तो दुल्हन के रूप में मेरे सामने खड़ी थी, तेरी मनमोहक छवि ने मन को जीत कर दिया था. उसी मनमोहक छवि में तुम मेरे सामने श्रृंगार करके बैठना, मैं तुझे हर सवाल का जवाब दूंगा. पार्वतीनं मेकअप केला, शृंगार करून पार्वती महादेवाच्या पुढे आली.
जय श्रीराम.
पार्वतीनं महादेवाला आसन दिलं, समोर बसली, हात जोडले आणि सांगितलं, महादेवा मी तुमची अर्धांगिनी आहे, माझ्या प्रश्नाचं तुम्ही उत्तर देतो अशी कबुली दिलेली आहे. माझ्या मनातला प्रश्न मी तुम्हाला विचारू का? तेव्हा भोलेनाथ म्हणतात, देवी तेरे मन में जो भी कोई सवाल है उसी को बोल देना, मैं उसी का सवाल का जवाब दे दूंगा. त्यावेळेला पार्वती मातेनं सांगितलं, महादेवा तुमच्या गळ्यामध्ये असणाऱ्या या रुंडमाळा, भस्म उटी रुंडमाळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, गज चर्म व्याघ्रांबर, कंठी शोभे वासुकी हार. महादेवा तुमच्या गळ्यामध्ये असणाऱ्या मुंडक्याच्या माळा कोणाच्या आहेत? तेव्हा भगवान शंकर म्हणले, पार्वती या प्रश्नाचं उत्तर देणं सोपं आहे, मला उत्तर देणं कठीण नाही, पण एक लक्षात ठेव, असे प्रश्न विचारू नको.
नारदाची हवा होती, बगल देतील, नाकारतील. पार्वती म्हणली, मला याचंच उत्तर पाहिजे. पार्वती, या प्रश्नाचं उत्तर मला येतं, पण एक लक्षात ठेव, या प्रश्नाचं उत्तर दिलं तर दुःख तुलाच होईल. दुःख. तरी नारदाचे शब्द डोक्यात होते, बगल देतील, विषय टाळतील, प्रश्नाचं उत्तर देणार नाही. पार्वती म्हणली, मला याचं दुःख झालं तरी चालेल, दुःख झालं तरी चालेल, मला याचं उत्तर हवंय. तेव्हा भगवान शंकरांनी सांगायला सुरुवात केली, पार्वती, दक्ष प्रजापतीच्या दरबारामध्ये तू सती होती आणि माझ्या अपमानामुळे तू सती असताना दक्ष प्रजापतीच्या यज्ञामध्ये उडी टाकलीस आणि तुझा वियोग सहन होत नव्हता म्हणून मी त्या चितेत जळणार मुंडकं काढून गळ्यात टाकलंय. हे एका जन्मातलं नाही. ही जेवढी मुंडकी आहे तेवढी मुंडकी तुझ्या अनंत जन्मातली आहे. कारण तू गेली की माझ्या बरोबर नसताना मला तुझा वियोग सहन व्हायचा नाही, म्हणून तुझ्या वियोगामध्ये मी ती स्मशानातली मुंडकी काढून गळ्यात बांधली. पार्वती म्हणली, मालक, मुझे बार बार जन्म लेना पड़ रहा है, मरना पड़ता है, इसका कारण क्या है? और आपको तो मरना ही पड़ता. भोलेनाथ कहते, मी अजरामर आहे. का ही कथा सांगतो, कथा ऐकतो. मी जगाचा आदिगुरु आहे, आदिनाथ गुरु सकळ सिद्धा. जन्माद्यस्य, इसके पहले कोई नहीं था, इसके बाद में कोई नहीं, हम पहले जन्म. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्या जे जे स्वसंवेद्या आत्मरूपा, माझं आत्मस्वरूप आहे. पार्वती म्हणली, महादेवा, आता एक करा की माझं एकही मुंडकं आता तुमच्या गळ्यात पडणार नाही, अशी कथा मला सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणले, एकांतात चल. विशाल वटवृक्षाखाली बसले, कथा सांगायला सुरुवात केली. पार्वतीला सांगितलं, पार्वती, कथेत झोपू नको. हा, कथेत झोपू नको. इथं दोन तीन पार्वती बराच वेळ झालं अशा करायला. आता का करायला मला माहित नाही. आता दोघी सावध झाल्याच, एक पार्वती आणखी तसंच करायला. पार्वतीला सांगितलं, सरकार आप चिंता ना करो, मैं सोने वाली नहीं हूं. महादेवानं कथा सांगायला सुरुवात केली. पार्वतीमध्ये होकार देते. बघता बघता उद्धवाबरोबरचा संवाद चालू झाला. पार्वतीला झोप लागली. एका पक्षाचा